नमस्कार मंडळी, Priya's kitchen and lifestyle या चॅनेलवरती तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आम्ही गेलो होतो पौड या गावी, तालुका मुळशी येथे हे गाव आहे. खूप सुंदर आहे. आमच्या काकांचा प्लॉट आहे तिथे, तो बघायला गेलो होतो आणि खूप साऱ्या गोष्टी आम्हाला पाहायला भेटल्या. तर तुम्हाला जर पाहायचं असेल आम्ही एन्जॉय कसा केला आहे, तर हा ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता. आणि चला पुढे पाहूयात. तर आता आम्ही फर्स्ट आलेलो आहो माशाचं तळं पाहायला. खूप खूप मासे होते त्यामध्ये, म्हणजे त्यांना आम्ही जे खायला टाकत होतो त्यांचं खाद्य, तर ते असे वरती यायचे. हे आहेत माझे मिस्टर, ते खाद्य टाकतात. ते पहा, ते टाकल्यानंतर डायरेक्टली ते मासे खूप वरती येतात. डायरेक्टली म्हणजे हजारो हजार, कितीतरी हजार ते मासे असतील. खूप छान वाटलं ते पाहून. आणि आता पुढे जाऊयात आपण शेती पाहायला.
इथं काहीच नाहीये, पूर्ण शेती शेती आहे, डोंगर आहे. खूप छान वाटतंय आणि खूप मजा येते. सगळे खूप एन्जॉय करतात ते. हा पाण्याचा पाट आहे शेताचा. हा आहे ऊस आणि ऊसाचा हा पाट आहे. खूप छान आहे गाईज, खूप छान वाईब येते.
ऊन लागतंय, त्याच्यामुळे आम्ही असं ओढणी घेऊन तिघी पण चाललेलो आहोत. ऊन लागतंय, पण हे शेती वगैरे खूप छान वाटतंय, खूप खूप मजा येते.
शेतात शेतकरी खूप छान प्रकारे त्यांचं मन लावून काम करतात ते. हे आहे कांद्याची पात.
आरू काढते तिकडे काहीतरी. आरू कैरी काढते, जांभूळ.
आरू, हाय कर.
काय?
हे आहे जांभळाचं झाड. चिकू, चिकू, इकडे पाहू शकता, ही आमच्या काकांची जागा आहे. हे एवढी सगळी जागा आहे पूर्ण. आता तिथं फार्म हाऊस बांधायचं चाललेलं आहे, प्लॅनिंग आहे. हे पहा किती छान एकदम स्मॉल पिल्ले आहेत. हो, हे बघा किती छान आहे पिल्लू. खूप क्यूट वाटतंय ते बघायला आणि खूप सॉफ्ट आहे. त्यांची आई त्यांच्या जवळ नसते, त्याच्यामुळे त्यांना असं इथेच ठेवलं जातं बल्ब खाली. खूप क्यूट आहेत पिल्लं. चला. तर इथं पियाली चालली.
माझे कितीतरी ब्लॉग असतील.
ए, इकडे बघ पिया.
आम्ही आता चाललेलो आहोत शेतात, जिथं मिरच्या, टोमॅटो आणि कांद्याची पात आहे, फ्लॉवर आहे, ते आता आम्ही तोडणार आहे.
माझाच भेटला तुम्हाला.
तर मी तुम्हाला दाखवते आम्ही कसा मस्त एन्जॉय करतोय शेतामध्ये. चलो. हे पहा, ही आहे कांद्याची पात आणि ही अशी काढली. मस्त कांदा आहे थोडासा आणि हिरवीगार मस्त कांद्याची पात आहे. हे पहा. चला आता पुढे जाऊ. ही आहे पालक, पण ही पालक आपण तोडणार नाहीये कारण की ही अजून बारीक आहे. इकडे आहेत, इकडे वांगी आहेत, पण त्याची पण रोपं खूप छोटी आहेत, त्याच्यामुळे त्याला पण वांगी आली नाही. ही आहे कोबीचा गड्डा, खूप छोटा आहे आपण, त्याच्यामुळे आपल्याला तोडायचं. आणि इथे आहे मिरच्यांची रोपं. पहा, खूप छान अशा मिरच्या पण आलेल्या आहेत आणि खूप छान वाटते तोडायला पण आणि बघायला पण. हे पहा, जवळ घे. आणि इकडे आहेत टोमॅटो. वाव, खूप छान आहेत टोमॅटो सुद्धा. मी एकच घेणार आहे तोडून, कारण टोमॅटो सुद्धा खूप कच्चे आहेत अजून, त्याच्यामुळे मी एकच घेतलंय. किती छान वाटतंय, खूप फ्रेश आहे सगळं, खूप छान वाटतंय ते तोडायला. आणि आपण जेव्हा करतो ना ते काहीतरी टाकून त्यात भाजीमध्ये वगैरे टाकून खूप छान वाटतं. म्हणजे आपण तोडलेलं आणि शेतातलं आणलेलं फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं. तर मी ह्याचं काहीतरी करेलच, कशात तरी टाकेलच मी, तेव्हा तुम्हाला माझ्या कुकिंगच्या ब्लॉगमध्ये सांगेल.
शेतातून आल्यानंतर आम्ही गेलो गोठा पाहायला. गोट्यात पण गाय वगैरे होती, खूप मोठा गोठा होता. आणि गोठा पाहिल्यानंतर आम्ही गेलो बोटिंग करायला.
तर मंडळी, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. सगळं आम्ही मस्त असं शेतीत एकदम एन्जॉय घेतला, सगळं भाजीपाला वगैरे तोडला, खूप छान वाटलं आम्हाला. आणि मी तर फर्स्ट टाइम आले होते ह्या गावी, म्हणजे मुळशीमध्ये येते, पौड, तालुका मुळशी आहे आणि गाव खूप छान आहे, खूप छान वाटलं. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.